आज आपण बनवणार आहोत कैरी आंब्याचे गोड लोणचे. त्यासाठी प्रथम बाजारातून आंबे आणायचे, छान धुवून पुसून त्याच्या फोडी करून घ्यायच्या. फोडी केल्यानंतर त्या पुन्हा पुसायच्या, धुवून टाकायच्या आणि त्या कोरड्या करून घ्यायच्या. अशा प्रकारे मी या फोडी कोरड्या केल्या आहेत. या दोन किलोच्या फोडी आहेत या. त्यासाठी प्रथम आपण मसाले तयार करून घेणार आहोत. त्यासाठी धने छोट्या चम्मचने दोन चम्मच धने, दोन चम्मच जिरे, दोन चम्मच मेथीचे दाणे, एक छोटी विलायची आणि दहा बारा लसण पाकळ्या घ्यायच्या. त्यासाठी गोड लोणच्यासाठी प्रथम आपण पाक बनवणार आहोत. त्यासाठी मी दोन किलोला तीन ग्लास या ग्लासने साखर घेतली आहे आणि या छोट्या गडव्याने अर्धा गडवा पाणी टाकला आहे त्यामध्ये. आणि एकीकडे हे गॅसवर मांडून त्याचा पाक बनवून घ्यायचा. पाक छान घट्ट बनवायचा. घट्ट बर त्यानंतर आपण जे मसाले घेतले ते भाजून घ्यायचे. यामध्ये मला सोप टाकायची आठवण नव्हती राहिली, त्यामुळे मी आता ती सोप टाकत आहे. सोप टाकून छान भाजून घ्यायचं. थोडं परत परत करून भाजल्यानंतर ते मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. एकीकडे आपण जो पाक ठेवला आहे तो फिरवत राहायचा आणि तो झाला की नाही ते पाहायचं. अशा प्रकारे हा पाक छान असा घट्ट थेंब पडला पाहिजे असा पाक बनवायचा त्याचा. त्यानंतर आपण त्यामध्ये तिखट मीठ टाकणार आहोत. या गोल चम्मचने मी तीन चम्मच मीठ, एक चम्मच तिखट आणि छोट्या चम्मचने हळद टाक टाकणार आहे. हे टाकल्यानंतर आपण जे मसाले बारीक केले आहे ते पण टाकून घ्यायचे त्यामध्ये आणि छान फिरवून घ्यायचं. पूर्ण एकमेकामध्ये मिक्स झालं पाहिजे असं फिरवायचं. ते फिरवल्यानंतर त्याला थोडंसं मिठाचं पाणी सुटेल. मग फिरवल्यानंतर त्याला पाच मिनटे झाकून ठेवून द्यायचे. पाच मिनटे झाकून ठेवल्यानंतर त्याला अशा प्रकारे पाणी सुटेल.
मिनटं झाल्यानंतर हे बघा असं.
त्यामध्ये नंतर मग आपल्याला पाक ओतायचा आहे. तो गरम तो झालेला पाक थंड होऊ द्यायचा प्रथम, त्यानंतर तो त्यामध्ये पाक ओतायचा. गरम पाक ओतल्यास ते लोणच्याला असा फेस सुटल्यासारखा होतो, त्यामुळे पाक थंड होऊ द्यायचा, त्यानंतरच ते लोणच्यामध्ये ओतायचं. अशा प्रकारे पूर्ण फिरवून घ्यायचं पाक झाल्यानंतर आणि मग ते चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं, कारण चिनी मातीच्या बरणीमधलेच लोणचे छान टिकते, खराब होत नाही. अशा प्रकारे ही लोणच्याची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करून सांगा की लोणचं कसं झालं ते, म्हणजे रेसिपी आवडली की नाही ते. त्यानंतर मी ते लोणच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. अशा प्रकारे बरणीमध्ये भरून घ्यायचे आणि त्याच्यावर एक पांढरा कपडा घेऊन तो झाकून त्यानंतर त्यावर.